जय राधे, जय कृष्णा. आम्हाला निसर्गानं साथ दिली पाहिजे. निसर्गानं जर साथ दिली तर शेतकरी राजा सुखी आहे. त्याला कोणाच्या पाकिटची गरज नाही सरकारची. फक्त त्याला निसर्गानं नेमबंदी साथ द्यायला पाहिजे भाऊ. मग शेतकरी राजा कोणाला अटपत नाही. कारण की सरकार काय पाकिट देईल? शेतकरी सरकारला पोसतो. कारण सरकार राज्य चालवते, भारत चालवते, देश चालवते. शेतकरी हर माणसाची भूक जाणतो, त्याला शेतकरी म्हणता भाऊ. आज अनाज जर नाही पकवणार तर सरकार चालेल कुठून? कंट्रोलमधील अनाज कुठून देतील? हे सर्व माझा कास्तकार शेतकरी घरी तयार करतो. शेतीमध्ये राब राबतो आणि हे अन्नधान्य, केळी, फळ, फळू सर्व काही हे शेतीमध्ये तयार करतो आणि सर्व जनतेला पोसतो. फक्त निसर्गानं साथ दिली पाहिजे भाऊ, बस, आम्हाला कोणाची गरज नाही. जय राधे, जय कृष्णा.